नमस्कार सगळ्यांना, नमस्कार.
हाय मामांना माशांना.
शिवण्या काय मोकार टेन्शनमध्ये?
मम्मी रडती बोलती निघा काढलाय म्हणून.
असं होय.
हम्म.
मग आता काढला, मग आता काय, मग काय तिला काय झालं रडायला?
पाणी नाही की आता ती अं, पाणी सोडायला लावलं त्यांना, तर ती म्हणले अजून लाईट यायची लाईट यायची म्हणून म्हणतात आठ वाजता सोडीन, चार वाजता सोडीन, सोडतच नाही तर.
अयो, काय करावं आता भावानं बहिणी, सांगा आता तुम्हीच. दाजी काय करणार ह्याला आता? हं? पाणी नाही घरात टिपका. त्या दिवशी पाणी भरलं आपण, दोन दिवस झालं पाणी भरलेलं. मग आता पाणी सगळ्यालाच भरपूर असं घरात लागतंय. मी तरी काय करणार आहे त्याला? आता गाडीचा गोठाळा झालेला आहे माझ्या, मी बी काय हापशाहून पाणी आणू शकत नाही, नाही काही. आता फक्त एकच उपाय की फक्त आपलं कनेक्शनचं जे पाणी सोडतं त्यालाच आपण पाणी भरणार. पियाचं पाणी, वापरायचं पाणी, सगळं पाणी त्याच्यातच आपण भरणार.
पप्पा कधी कधी आहे ना मी आपू दिदी नाही तर पिलू दिदी ना आपू दिदी जात्यान पाण्याला.
बघा आता पोरी, आता आत्तापर्यंत कधी बापाने काही पोरींना जाऊन दिलं नाही पाण्याला हापश्यावर, पण आता दाजीचंच हात खुटलं. गाडीचा गोठाळा असल्यामुळं गाडी आता पहिल्यासारखी काही व्यवस्थित राहिली नाही. गाडीला सध्याच्याला खर्च आहे आणि त्याच्यात जर आपण जर पाणी आणाय गेलो हापश्यावर तर अजून जास्त घोटाळा होईल. त्याच्यामुळं आपण काय पाण्याला हापश्यावर जाऊ शकत नाही. आता काय करणार आहे भावानं बहीण मी तरी? आता लेकरं बाळं मला तर काय मला वाटतंय का की पोरीनी हापश्याला पाण्याला जावं इतक्या लांब चिखला पाण्याचं? गाड्या तर काय तिथं जात नाही. <clears throat> Drum आहेत ना, ड्रम लांब आणावं लागतात उचलून. पस्तीस लिटरचं दोन ड्रम आहेत, ते उचलायचं काय सोपं आहे का? आता पहिल्यासारखं काय दाजीला उचल साचेल होती काय ह्याच्यामुळं? हां, आता ज्यावेळेस क्लिअर होईन सगळं काय होईन त्यावेळेस बाबा बरं ठीक आहे, पण आता काय होतं आहे का? आता मी तरी काय करणार आहे? मोटर आता जळाली, मोटरीचा गोठाळा झाला. <clears throat> आता का म कसं असतं, फिटर आणून मोटरवर काढली. आता मोटर जवळजवळ दोन तीन दिवस झालं मोटर बंद आहे. पाईप वर काढला, केबल वर काढली, सगळं सामान वर काढलेलं आहे तिचं. आता बायको रडत बसले की बाबा आता कवर बंद ठेवायचा बोर. आता गठाचं धुणं जाणं आलं आहे, गठाचं धुणं दाणं एवढं करायचं एवढं सोपं आहे का? आणि मी तर कशाला हात नसतो लावीत, केलं मी पहिल्यापासून करायचं सगळं धुणं दाणं घरातलं प्रत्येक वेळेस आपणच केलेले, एवढं काय बायकोला आपण एवढं त्रास नाही दिलेला. पण ह्या वेळेस आता कसं आहे, कर तुझ्या पद्धतीने, कुठं तळ्याला जायचं तर तळ्याला जा, नाही तर कुठं जायचं नाही तर तसंच राहून दे. मी ह्याच्यावर टाकून दिलेलं आहे, करायचं नाही आता काय. हां, आणि मोटर आता भरून आण म्हणते, आता पाणी भरलेलं आहे बेलरमध्ये, आता एक बेलर तर खाली झालेला आहे, आता दुसरा तर पारा अर्धा झाला आहे. आता काय मी म्हणतो आजच्या दिवस पाणी भांड्याला पाणी, धुण्याला भांड्या पाणी, स्वयंपाकाला पाणी, आतमध्ये संडास बाथरूम आहे त्याला पाणी, हां ते काय आज पाणी टिकणार नाही. आता तिला आलं आहे टेन्शन की बाबा लेकरं बाळ शाळेत जायची, मग पा उद्याच्याला काय करायचं, नाही पाणी सुटल्यावर काय करायचं, मी तरी काय करणार आहे त्याला? हां सांगा बरं तुम्ही. आता मी काय आता जाऊन काय मी काय म्हणतो काय ते पाण्यावाल्याबरोबर तर दाजीने काय भांडण करायचं का नाही सोडल्यावर? हां आता बस रे बस बसली रडत तर मी तरी काय करणार आहे त्याला? आता पाणी कसं होतं की आपली आई वडील झालं ही असल्या नसल्याला त्यातून बेलरमधून पाणी उपसून नेतात. आता मला म्हणते तुझ्याच गणगोता गणगोताने बेलर उपासलं, पाणी उपासलं, आम्ही काय करायचं? पण आता कसं असतं की त्यांना बी होतं आहे का हापश्या फिपश्या जायला, म्हातारी म्हातारं त्यांना होतं आहे का जायचं? नाही ना होत. मग आता आता मस्त मी पहिल्यापासून पाणी आणून दिलं आहे, त्यांना देत होतो, ह्यांना देत होतो, सगळं दिलं होतं. पण आता सध्याच्याला आपलं कसं आहे भावान बहिणीनं डोकं चालवायचं मी आता सध्याच्याला बंद केलेलं आहे. काय म्हणते शिवानी मग तू?
नाही.
हां आता तुझी आई जर रडत बसली असेल मी काय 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 करणार आहे का? तू आली मला सांगायला इकडे रडत बसली आणि बोर नीट करून आणा, माझ्याकडे काय पैसे आहेत का?
नाही
आणि मग दे म्हणावं तिला पैसे, आणतो नीट करून. हां मला एकट्यालाच पाणी लागतंय का?
नाही सगळ्यांना लागते.
बघा सगळ्याला पाणी लागतंय म्हणल्यानंतर मग बाबा आता च मी काय म्हणतोय तुम्हाला माहिती आहे चांगलं, दाजीकडे काय पैसा पाणी नसतो नसतं काही. हां आणि जरी मी म्हणतो अजून आठ दिवस बोर बंद राहिला तरी मी तरी काय करणार त्याला, राहिला राहिला बंद. हां अजून आठ दिवस बोर बंद राहिला ना धुणं दाणं नाही व्हायचं, काहीच नाही व्हायचं, सणासुदीचं काय उरकणार आहे, काय नाही उरकणार. हां, आता तिला काळजी आली असन, काळजी पडली असन, आता सणसुद्धा आलेले तर धुणं दाणं काढायचं, पाणी काय मुलखाचं लागन काय, इथून धुणं दाणं तिकडं न्यायचं काय सोपं आहे का? आणि हो बाबा तर काय करू लागणार नाही, हे तिला पहिलंच डोक्यात आलं तिच्या, म्हणूनच आता टेन्शननी रडत बसलेली. रडाना रडली तर मग काय करू मी आता मग त्याला? हां, काय करणार आहे म्हणत आजी, आलं तिला टेन्शन, मग काय करणार आहे मी? मग काय आता मी टेन्शन घेऊन काय कुठं कर्ज पाणी काढायचं का आता? हां, आणि दाजीचं तर काय तुम्हाला सांगतो आता, आता काय बुवा असं वडी बी नाही कुठं की काय करावं आणि मला जाईन एखाद्याकडं न आणीन पैसे उसणं पासणं आणि मग आणीन मोटर नीट करून, आहे का काय तसं नाही ना. बरं अन्न का व्हायना, घे का व्हायना, उसणं पासणं करणं का व्हायना, पण त्याचं मिटवायचं कोणी, द्यायचं कसं? दाजीच उपरा, दाजी का दोन दिवस काम लागतंय, चार दिवस दाजी घरी, कशाने द्यायचं नाही त्याचं पैसे? आपल्याला आहे ना, आपल्याला जुळणार नाही ही गोष्ट. भलं मी तिकडे पंधरा दिवस अजून मोटर बंद राहील ना तरी मला काही नाही, माझा मी तळ्याला तिकडे आंघोळीला जाईन आणि जातोय मी तिकडे तळ्याला. कशाला म्हणायचं? आज मला मला ऐकून नाही घ्यायचं की हे त्याचं बेलर पा बेलरचं पाणी नास मा बाबाने उडवलं आणि संपवलं आणि आम्ही काय करायचं हो का? मी म्हणजे कसं आहे बाबा ना बहिण, सकाळच्या पारी मी उठतोय, आपलं डायरेक्ट सरळ तळ्याला भरपूर पाणी आहे, तिकडून आपलं आंघोळ फिंगोळ करून यायचं, मस्तपैकी यायचं, डोक्याला सीन करायचा नाही आहे, खरं सांगायची परिस्थिती. हां, आणि मग मला काय म्हणायचं बाबा ना बहिण, लय टेन्शन येतं आहे, देवा ना पैसे मग. हां, आता मोटरीला झालं ना आठ नऊ वर्ष झालं ना मोटरीला, कशी टिकायची अजून मोटर तरी, कशी टिकणार आहे मोटर? होय शिवण्या, आता शिवण्याला अपूर्वाला आज मला वाटतं सुट्टी आहे, त्याच्यामुळं तुम्हाला घरी नजर पडत्यात पडत्यात तुम्ही म्हणता आणि परत दाजी काय कामाला गेले हे शाळेत गेली नाही काय पोरी? आता पिलूला होती शाळा बरं का, ती गेली शाळेत, पण अपूर्वानं शिवण्या घरीच आहेत आज. आज सुट्टी, उद्या बी हाफ डे त्यांना, म्हणजे दुपार दुपारपर्यंत शाळा उद्या
एक वाजता सुटणार. आज सरांची मीटिंग आहे म्हणून सुट्टी दिली.
असं होय.
हा,
हा, ते आज कसला काय पेपर हे बी आहे ना,
ते पण नाही मीटिंग.
मग तुमचं आहे, तुमचं ना तुमची आहे मीटिंग, पण पिलूचं काय तरी मला वाटतं परिक्रम का काहीतरी असतंय ती ती मला वाटतं पेपर का काहीतरी आहे बा, आज आहे का उद्या आहे काय माहिती नाही मला बरं का फिक्स, पण आहे
ते पप्पा आमचे सर ती ना सगळे सर आहे ना गावातले तिकडं मांडवगणला मीटिंगला जाणार आहे ते.
असं होय.
भगत सर म्हणले आम्हाला.
त्याच्यामुळं तुम्हाला सुट्टी दिली काय?
हम्म.
हो शिवन्या, ती जरी रडली फडली काही जरी झाली तरी माझ्याने काय मोटर नीट होणार नाही. तो किती टेन्शन घेतलं आणि काही जरी झालं तरी माझ्याने काय होणार नाही. तू तिकडे मम्मीला सांग, नाही तर काही कर. आणि माझ्याकडे काय माझ्यापर्यंत काय भाडं आलं नाही पाहिजे, नाही तर मी हाय इथं इथून बी निघून जाईन. जसं मागच्या वेळेस गेलतो ना मी तसा परत निघून जाईन. कारण आता मी माझ्या इथपर्यंत आले नारड्यापर्यंत, इथून काय आपलं वर काय आपण काय तुम्हाला सांगू खोटं म्हणजे सहन नाही करू शकत. काय म्हणायचं तुला? हां, तुम्हीच परत म्हणता गेला बाप निघून, गेला बाप निघून. आता तुमची मम्मीच अशी करते माझ्याबरोबर, मी तरी काय करणार त्याला? मी काय बोलतोय का?
नाही.
आणि मग माझं काय बोलणं नसतं, चालणं नसतं. आपलं कसं आहे भावांनो बहिणींनो, आपलं आलं कुठं काम तर जातो, नाही तर आपलं घरी असतोय. तुम्हाला घरीच दिसतो मी, दिसतोय का नाही घरी मी तुम्हाला? काम आता माग पंधरा दिवस काम होतं तर पंधरा दिवस कामाला गेलो, विचार नाही केला नाही काही. बरं आता काम नाही त्याच्यामुळं दाजी घरीच आहे. उगा डोक्याला ताप करते का तुझी मम्मी. जाऊ द्या, कसं आहे मी काय जास्त बोलणार नाही भावानं बहिणींनो, मला बोलायचं बी नाही. किती बी बायकोनी ओरडू दे, माझ्या नावाने खडं फोडून दे, मोटर नीट करून आणन, आमकं करण फालनं करण. मी काय कोणाचं कर्ज पाणी काढायला काय येडा नाही, बावळाट नाही. पैसे कोणी भरायचं आपल्याला काय रुपया नाही, खरं सांगायची परिस्थिती. आणि ह्या बायकोच्या म्हणण्यानुसार मी काय नाचणार नाही. ती म्हणेन तसं मी काय वागणार नाही, ती म्हणेन तसं काय मी वागणार नाही. माझ्या मनाला वाटेल तसं मी माझ्या पद्धतीने जगणार आहे. हा, आत्तापर्यंत बायकोच्या हिशोबाने चाललो, पण आता नाही चालायचं. बस झाली, झालं पंधरा, मी म्हणतो सतरा अठरा वर्षे झाली परपंचाला, म्हणजे बाबा लग्नाला. तसं आपण कसं ऐकतच आलेलं आहे तर, पण आता काय आपल्याला ऐकायचं नाही आहे. चला मग.